हा मॅडम, आज आपण मोर्चा काढला, काय मागणी नाही?
जय भीम. मी भीमराज सेनेची महाराष्ट्र अध्यक्ष आहे आणि हा जो मोर्चा काढलेला आहे तो इकडील वाहतूक संघटना आहे त्यांनी काढलेला आहे आणि भीमराज सेना याच्यामध्ये सक्रिय सहभाग त्यांनी नोंदवलेला आहे. खरं तर सचिन सोनकांबळे हा जो युवक आहे हा नांदेडमध्ये राहणारा होता मूळचा आणि त्याची वाकडमध्ये हत्या झालेली आहे. वाकड आणि चाकण दरम्यान त्याची हत्या झालेली आहे. त्याचं मूळ गाव नांदेड आहे आणि त्यामुळे त्याची सुरुवात इकडील वाहतूक सेना, तो ड्रायव्हर असल्यामुळे इकडच्या अनिशा वाहतूक संघटनेने याची सुरुवात केलेली आहे आणि त्याच्यात भीमराज सेनेने सक्रिय पाठिंबा दिलेला आहे. जिथे जिथे सचिन सोनकांबळेला न्याय मिळवण्यासाठी आंदोलन मोर्चा होईल, निदर्शने होतील, त्याच्यात भीमराज सेना सक्रिय सहभाग नोंदवेल असं करते.
हत्या कोणी केली?
आपल्याला संशयित जे आहे ते दोन लोक आहेत. एक तर सर्वप्रथम ज्याच्या गाडीचा बोनट तुटला होता असा जातीवादी मानसिकतेचा भोसले, जो वाकडमध्ये कदाचित सरपंच किंवा उपसरपंच या पदावर असावा, आपल्याला त्याच्याबद्दल पुरेशी माहिती नाही आहे. मिळालेल्या माहितीनुसार तो चाकण विभागातील एक गुंड प्रवृत्तीचा दादागिरी करणारा तिकडचा सरपंच आहे भोसले. त्याच्या गाडीला धक्का लागल्यानंतर हे प्रकरण, त्याच्या गाडीला नाही, त्याच्या गाडीचा धक्का सचिनच्या बसला लागून त्याचं बोनट तुटले, तिथून हे प्रकरण सुरू झालं. आणि त्याबरोबरच लक्ष्मी ट्रॅव्हल्सचे मालक, त्याचे सुपरवायझर आणि त्याचे मॅनेजर ज्यांनी 2 ते 3 दिवस सचिनला मारण्याचं प्रकरण दाबलं, त्याच्यानंतर त्याला 2 दिवस हॉस्पिटलची कोणतीही ट्रीटमेंट नाही केली, बेशुद्ध अवस्थेत, कोमाच्या अवस्थेत त्याला त्या गॅरेजच्या एका कोपऱ्यामध्ये फेकून दिलं होतं. तर आपले संशयित सध्या सगळे तेच आहेत आणि ते सगळे उच्चवर्णीय आहेत. त्यांच्यामुळे त्यांच्यावर 302चा गुन्हा तर नोंद झालेला आहे परंतु त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा नोंद व्हावा ही अशी प्रमुख मागणी आहे.
आरोपी अटक झालीत का?
नाही, 2 आरोपी फरार आहेत. एका आरोपीला त्यांनी पकडलेलं आहे, परंतु त्या आरोप ज्याला पकडलेला आहे त्याचं त्या FIR मध्ये नाव सुद्धा नाही. अशा एका गरीबाला त्यांनी ट्रॅव्हल्समधल्या व्यक्तीला पकडलेला आहे जो सचिन बरोबर गाडीमध्ये होता. तर आमची जी नावं आहेत, ट्रॅव्हल्सची जी नावं आहेत 5 नावं, त्या लोकांना अरेस्ट करण्यात यावं आणि जो मुख्य भोसले आहे त्याचं नाव FIR मध्ये सुद्धा नाही आहे. परिवाराने विठ्ठल सोनकांबळे यांनी ते नाव सांगून सुद्धा FIR मध्ये भोसलेचं नाव सुद्धा नाही आहे. तर पुन्हा एकदा यांची जी जबानी आहे, त्यांचा जबाब आहे तो पुन्हा नोंदवण्यात यावा आणि भोसलेचं नाव त्याच्यात ऍड करून ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात यावा, प्लस 302.
एकंदरीत काय मागण्या तुमच्या?
भीमराज सेनेची प्रमुख मागणी पहिल्यांदा आहे की हे जे FIR आहे ते या कुटुंबाला कोणतं दबाव टाकून, म्हणजे कधी चाकणला जा कधी वाकडला जा अशा पद्धतीने त्यांची मानसिक स्थिती हे करून एक मुलाची बॉडी समोर होती, त्यामुळे त्यांना कोणतीही कल्पना नव्हती की आपण काय FIR मध्ये लिहावं. त्यांची FIR पुन्हा एकदा नोंदवून घेऊन त्यांचा जो S form आहे तो पुन्हा नोंदवण्यात यावा, फॉर्म क्रमांक 10, त्याच्यामध्ये भोसलेचं नाव ऍड करण्यात यावं आणि जे जे आरोपी आहेत त्यांना त्वरित अरेस्ट व्हावी, पहिली मागणी ही आहे. दुसरी मागणी जी आहे ती वाकड पोलीस स्टेशनला जी केस वर्ग आहे ती नांदेडला ती केस वर्ग करण्यात यावी, कारण तिथे त्या कुटुंबाचं त्यांची काळजी घेणारं, कारण त्यांना सुरक्षा प्रदान करणारं वाकडमध्ये कोणीच नाही आणि आम्हाला वाकड पोलिसांवरच संशय आहे, कारण त्यांनी त्यांना 5 लाखाचं आमिष दाखवलं होतं, ज्याचे PI माळी असं नाव आहे, त्यांनी त्यांना हा हयात असताना, सचिन हयात असतानाच त्यांना 5 लाखाची ऑफर दिली होती की तुम्ही केस करू नका, जेव्हा सचिन कोमात होता की तुम्ही केस करू नका आणि रफादफा करा. त्यामुळे आम्हाला त्यांच्या शोधावरच संशय आहे.
आज त्यांचा भाऊ 5 लाख देऊ लागला.